श्रावण महिन्यामध्ये खूप सारे सण येतात. या महिन्यामध्ये काही जणांचे खूप सारे व्रत, वैकल्ये आणि उपवास असतात. या सणासाठी किंवा उपवासासाठी काहीतरी गोडधोड हे बनवावंच लागतं. तर अशा वेळी काहीतरी झटपट होणारं गोड काय बनवायचं हा प्रश्न तर नेहमीच पडतो. तर आज मी तुमच्यासाठी एक झटपट होणारी गोडाची रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे रव्याची खीर. बनवायला अगदी साधी सोपी अशी ही रेसिपी आणि तितकीच खायला देखील ही टेस्टी लागते. रव्याची खीर बनवण्यासाठी कोणतेही पूर्वतयारी करण्याची आवश्यकता नाही, अगदी झटपट अशी ही खीर तयार होते. चला तर मग लगेच सुरुवात करूया. तर गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे, यामध्ये 2 चमचे साजूक तूप घालावे. तूप चांगले गरम झाले की यामध्ये 4 चमचे बारीक रवा घालावा. इथे तुम्ही जाडसर किंवा बारीक कोणत्याही प्रकारचा रवा वापरू शकता. तर आता रवा घातल्यानंतर कलत्याने तो लगेचच या तुपामध्ये चांगला मिक्स करून घ्यावा. पहा अशा प्रकारे. आता गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे आणि कलत्याने एकसारखे हलवत हा रवा छान असा भाजून घ्यायचा आहे. तर आपल्याला हा रवा छान असा गुलाबीसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. रवा छान खमंग असा गुलाबीसर रंगावर भाजून घ्यावा, म्हणजे खीरला देखील छान अशी चव येते आणि खीर देखील अजिबात चिकट होत नाही आणि रव्याचा प्रत्येक कण कण खीरीमध्ये अगदी मोकळा राहतो आणि खीर देखील चवीला छान लागते. तर इथे 4 ते 5 मिनिटे झालेली आहेत आणि रवा छान असा गुलाबीसर रंगावर भाजलेला आहे आणि याचा सुवास घरभर दरवळत देखील आहे. तर आता यामध्ये 0.75 लिटर गरम दूध ओतावे. गरम दूध ओतले की रवा लगेचच छान असा फुलतो आणि या रव्याचा प्रत्येक कण खिरीमध्ये अगदी मोकळा सळसळीत राहतो. तर दूध ओतल्यानंतर कलत्याने ते लगेचच अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचे, म्हणजे गुठळी अजिबात होणार नाही. पहा अशा प्रकारे ते मी कलत्याने हलवून घेतलेले आहे. आता गरम दूध ओतलेले आहे, त्यामुळे अगदी एका मिनिटातच या खीरीला छान अशी उकळी येऊ लागते. तर उकळी आल्यानंतर पुन्हा अशा प्रकारे कलत्याने ही खीर व्यवस्थित अशी ढवळून घ्यायची आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला ही प्रोसेस साधारण 4 ते 5 मिनिटे करायची आहे, म्हणजे रवा पूर्णपणे छान असा शिजतो आणि खिरीला छान असा दाटसरपणा देखील येतो. आता 4 ते 5 मिनिटे झालेली आहेत आणि ते तुम्ही पाहू शकता ही खीर छान अशी दाटसर झालेली आहे आणि यामध्ये घातलेला रवा देखील छान असा शिजलेला आहे. पहा अशा प्रकारे ही खीर छान अशी दाटसर झालेली आहे. आता यामध्ये 1 वाटी साखर घालावी. इथे साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथे मी एका मध्यम आकाराच्या वाटीने 1 वाटी साखर घातलेली आहे. साखर घातल्यानंतर पळीने पुन्हा एकदा अशा प्रकारे ढवळून घ्यावे, म्हणजे साखर या खिरीमध्ये विरघळते.
साखर घातल्यानंतर ही खीर जास्त वेळ शिजवायची नाही, फक्त या खिरीला एक उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता खिरीला आता उकळी येऊ लागलेली आहे. तर यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालावी आणि ती देखील पळीने व्यवस्थित हलवत या खिरीमध्ये मिक्स करून घ्यावी. तर आता पहा अशा प्रकारे या खिरीला देखील छान अशी उकळी आलेली आहे. तर आता पळीने व्यवस्थित हलवून घ्यावे. तर इथे आपली खीर पूर्णपणे शिजलेली आहे. आता गॅसची फ्लेम अगदी लो ठेवावी आणि यामध्ये काही केशरच्या काड्या दुधामध्ये भिजवलेल्या होत्या ते केशरचे दूध यामध्ये घालावे आणि पळीने व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. तर यामुळे खिरीला छान अशी चव देखील येते. तर इथे आपण पळीने ही खीर छान अशी व्यवस्थित हलवून घेतलेली आहे. तर दुसऱ्या गॅसवर एका तडका पॅनमध्ये 2 चमचे तूप ओतावे. आता हे तूप चांगले गरम झाले की यामध्ये काही ड्रायफ्रूटचे काप घालावेत. तर इथे मी काजू, बदाम, पिस्त्याचे बारीक काप करून घेतलेले आहेत, सोबत थोडेसे मनुके देखील घेतलेले आहेत. तर हे सर्व ड्रायफ्रूट्स या तुपामध्ये अगदी मध्यम आचेवर चांगले परतून घ्यावेत. याला छान असा सोनेरी रंग आला की ते काढून लगेचच या खिरीमध्ये ओतावेत. पहा अशा प्रकारे तुपाचा तडका या खिरीला दिला की खिरीला रिच अशी टेस्ट येते आणि खिरीला छान असा दाटसरपणा आणि एकसंधपणा देखील येतो आणि यामुळे खीर चवीला देखील अगदी अप्रतिम लागते. तर हा तुपाचा तडका घातल्यानंतर गॅस बंद करावा आणि पळीने हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. तर पहा अशा प्रकारे आपली दाटसर, सुमधुर, एकसंध अशी ही रव्याची खीर तयार झालेली आहे.